एडिटर का
तुमचा प्रेमविवाह ठरलाय का? अरेंज मॅरेज आपल्या दोघांचं
ओ, साईज केवढी?
हा.
केवढी मोठी बघ.
मी बघितली बाबा, मी तुला म्हणलं की बोनस आहे म्हणून.
और साईज कसली मस्त.
लग्नानंतर होईलच की प्रेम.
फिमेल आहे ती, हा?
हम्म?
आता कसं असतं, मीटिंगचा टाइम असतो.
हा काय, फिमेल आहे का?
हां, त्यामुळं जिथं पहिल्या वर्षी त्यांच्या लहानपणी म्हणजे जवानीत आल्यावर मीटिंग झालेली असते तिथंच होत असते.
हा का?
त्यामुळे ती जागा शोधते किंवा आता जोडीदार सोडते ते.
7 दिवसांचे जुने कोरडे हड्डी डाग एका धुलाईमध्ये. सूरज, क्या हुआ? आजकल वक्त नहीं आ रहे.
कुछ दिनों से इनके जोड़ों का दर्द बहुत बढ़.
कोण हो? लोटाने काय हे आहे काय म्हणून?
हम्म.
ए, तुम्ही बघा, ए, बाहेर पळा रे. ए, तुम्ही दरवाजातनं बाजूला व्हा.
ए मागव बाबल्या.
घुसले आपले.
नाही नाही, बाहेर आले.
जा ते. काय
मामा
हा. गेलं ना.
एक फायदा झाला टॉवेल गुंडाळल्यामुळं.
हम्म.
गेलाय ते.
तिला दिसलं ना, बघते तोंड इकडं आले.
नाही नाही, आतमध्ये तोंडात. पुट्टा बघ आहे का ते? ए, पुट्टा, वहीचा पुट्टा आहे का बघ तिथं.
वहीचा पुट्टा दे रे.
ते सुपली का सुपली?
सुपली.
नाही, वहीचा पुट्टा
काहीतरी डोकं चालू नको लागा तू. पुट्टा आधी कुठे?
ते तिथे पाहा नाही का आहे का?
वही पाडीन घ्या.
थांबा, इथं कॅमेरा
ए सद्दाम, बॉक्स बाय पुट्टा असं नाही
कॅमेरा बघ, कॅमेरा तुझ्या सोबत चालला तिकडेच. ए, वहीचा एखादा रिकामा पुट्टा असला रिटर्न येतो का मग?
का ग ते?
काय?
त्रास दिला.
थांबा थांबा, आणला आहे, पुट्टा आणला ना.
ढक्कन कुठे? ढक्कन यायला त्याच्या हातात आहे ढक्कन.
हा, मग म्हणलं की तुला ढाकण आहे म्हणून.
नाही नाही, पण मी इथं शोधतोय.
मी तुम्हाला म्हणलं हाती देऊ लागला, तुम्ही पुट्टा सांगितला.
ते पुट्टाच गरजेचा आहे.
हाय, आणला पुट्टा बी. हे काय?
ना ना. होईल.
हं?
जड आहे असं ते बरणीपेक्षा.
बघ ना, हात लावून आता. बंद करते.
मग.
आपण बराबर धरला. झाकण.